गावोगावी जाऊन सांगितलं की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला हे जे पारितोषिक मिळालं हे आमच्यासाठी काही नवीन नाही, आम्हाला दरवर्षी मिळतं. 2000 साली कारखाना चालू झाला, आज 2024 आहे, 24 वर्षात 27 वेळा पारितोषिक मिळालं. कधी राज्य पातळीवरचं, कधी देश पातळीवरचं, एखाद्या एखाद्या वर्षी दोन राज्य पातळीवरचं पण आणि देश पातळीवरचं पण पारितोषिक मिळालेलं आहे. आता मी सगळ्यांना सांगितलं, हे पारितोषिक काय चेअरमन म्हणून माझं कर्तव्य नाही. मला जर या कारखान्याच्या चेअरमनपदी वळसे पाटील साहेबांनी बसवलं नसतं तर मी काही हे पारितोषिक आणू शकलो नसतो. परंतु होतं काय, कधी कधी त्या निलेश पडवळला मी आवर्जून सांगेल, हा कधी कधी लग्नाच्या मंडपात गेलो का सुरू करतो, भीमाशंकर कारखान्याचे कर्तबगार चेअरमन आले. अरे बाबा, हात जोडून तुला सांगतो, माझ्या डोक्यात हवा घालू नको, जेणेकरून माझ्या डोक्यातली हवा काढायला फार वेळ लागतो. अशा अशा प्रकारच्या हवा गेल्यानंतर काय होतंय आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. यावेळेस गावागावामध्ये सत्कार झाले. खरं श्रेय कोणाचं आहे माहिती आहे? नामदार वळसे पाटील साहेबांचं श्रेय आहे. साहेबांनी घालून दिलेला पायंडा, साहेबांनी ज्या पद्धतीने शिस्त घालून दिलेली आहे भीमाशंकर कारखान्यामध्ये आम्हाला काम करत असताना, त्या शिस्तीला अनुसरून आम्ही सगळेजण काम करतो. बांधवांनो, आपल्यापेक्षा कितीतरी मोठे मोठे जुने कारखाने आहेत, त्यांची परिस्थिती आज FRP देण्याची सुद्धा नाही. परंतु शिस्तबद्ध काम असल्यामुळं हा आपण 3200 रुपयाचा बाजारभाव देऊ शकलो. आता हे देत असताना त्याचे जे काही निकष आहेत ते आम्ही जे 3200 रुपयाचा जो बाजारभाव दिला, मधल्या काळामध्ये काल परवा प्रभाकर बांगर हे शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे नेते असताना ते मला भेटायला आले आणि त्यांनी सांगितलं का 3500 रुपयाचा बाजारभाव दिला पाहिजे. त्यांना म्हणलं तुम्ही गणित समजून सांगा मला. ते म्हणले मला बॅलन्स शीटची कॉपी द्या, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची कॉपी द्या. मी त्यांना ती कॉपी दिली. त्यांनी राजू शेट्टी साहेबांना मला फोन लावून दिला. मी राजू शेट्टी साहेबांची फोनवर बोललो. राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं प्रॉफिट अँड लॉस आणि बॅलन्स शीटच्या जी तुम्ही मला पाठवलेली आहे मला त्याचा अभ्यास करण्यासाठी एक 4 दिवसाची मुदत द्या. आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही हे सगळं देत असताना जो आम्हाला 27 ते 28 कोटीचा जो नफा झाला त्याला 11 लाखांनी भागीदारी करून जेवढे काही राहिलं 2 कोटी रुपये जे काही शिल्लक राहिले ते सोडून आम्ही सगळे ते देण्याचं काम शेतकऱ्यांना केलेलं आहे. 2015-16च्या नंतर 2015-16च्या नंतर आपल्या कारखान्याने जी प्रगती केली त्याच्यात कधीही आपण मागे वळून पाहिलं नाही, सतत आपण प्रॉफिटमध्ये राहिलो. भावाची स्पर्धा करत असताना नेहमी आपली भावाची स्पर्धा विघ्नहर सहकारी साखर कारखान्याबरोबर राहिली. राहिली का नाही राहिली? तुम्ही सगळ्यांना काय तुलना करायची, आम्हाला विघ्नहर सहकारी साखर कारखान्यापेक्षा जास्त भाव द्या, हेच तुमचं सगळ्यांचं म्हणणं होतं. आज मी तुम्हाला सांगतो, 2013-14 पासून तो 2022-23 पर्यंत आपण 1693.11 लाख मेट्रिक टनाला जवळजवळ 1696 रुपये, कधी 100 रुपये, कधी 200 रुपये, कधी 300 रुपये असा जवळजवळ आत्तापर्यंत या 10 वर्षामध्ये 186 कोटी रुपये विघ्नहर सहकारी साखर कारखान्यापेक्षा भीमाशंकर सहकार्याने जास्त दिलेत. हे कोणाच्या, तुमच्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये गेले की नाही गेले? आणि मग काही लोकांचं असं म्हणणं आहे, सोमेश्वर कारखाना 3500-3600 रुपयाचा भाव देतो, कोण म्हणतो माळेगाव कारखाना 3600 रुपयाचा भाव देतो. अरे हो, कारखाना देतो, कारखाना किती जुना आहे आणि कारखान्याच्या त्या यांच्यामध्ये कोजनरेशनचा प्रोजेक्ट असेल, त्यांची कॅपॅसिटी असेल, या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर जवळजवळ त्यांचं मेट्रिक टनाला पर मेट्रिक टनाला 364 रुपये ते त्यांच्याकडं जास्त प्रॉफिट आहे आपल्यापेक्षा. माळेगाव कारखान्याचा जो आहे तो 285 रुपये, त्यांचा प्रॉफिट जास्त आहे, म्हणजे आपण कुठे कमी नाही. पण बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांनी पुढं अगोदर केलेल्या आहेत, आपल्याकडं इथेनॉलचा प्रोजेक्ट आत्ता यावर्षी चालू झाला, होतील ना. तुमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे, आपण काय घरी पैसे घेऊन जात नाही, जे काय पैसे वाढणार आहेत ते तुमच्याच पदरात पडणार आहेत. होतं काय माहिती आहे का, काही लोकांचा डाव असा आहे की तुम्हाला भुंगेरे माहिती आहेत का? भुंगेरे, भुंगेरे कधी भुंगेरे वळवाचा पाऊस झाला का भुंगेरे सुटतात, असे काही भुंगेरे सोडायचं काम सुरू आहे. आणि भुंगेरे जर पकडले नाहीत तर भुंगेऱ्यांची काय होते हो, काय होते? उन्नी होते का नाही? आणि उन्नी काय करते? हा, तर ह्या काही लोकांचा डाव काय आहे माहिती आहे का, जेवढा चांगला कारखाना चाललाय असे भुंगे लोकांच्या डोक्यात सोडायचं आणि कशा तरी पद्धतीने याला खो घालायचा. अरे 3500 रुपयाचा भाव देऊन, 3500 रुपयाचा भाव देऊन आपला कारखाना काय कर्जबाजारी करायचा का? आपल्या कारखान्याचा काय घोडगंगा कारखाना करायचा का?
भीमाशंकर कारखाना ही तुमच्या दृष्टीने दूध दुभती गाय आहे की नाही? प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये ह्यामुळे कुठं ना कुठेतरी दोन पैसे देण्याचं काम भीमाशंकर कारखान्यातून झाले. आपण पहा, भीमाशंकर कारखाना तयार झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी वेगळ्या पद्धतीने दोन पैसे आले. याला कारणीभूत हा कारखान्याचं झालेलं काम किंवा कारखान्याच्या रूपातून तुम्हाला हमखास भाव मिळतो. आणि हे सगळं जे झालेलं आहे हे करत असताना आमच्या लक्षात आहे, डिस्टलरी प्रकल्प ज्यावेळेस इथं सुरू झाला त्यावेळेस इथल्या पण काही लोकांचं म्हणणं होतं आजूबाजूच्या किंवा आम्हाला प्रदूषण होईल. अजिबात होणार नाही. आम्ही त्या दृष्टिकोनातून जेवढी काळजी घ्यायची तेवढा प्रयत्न केलेला आहे. पाण्याच्या वाफेवर प्रक्रिया करण्यासाठी MEMEची सिस्टीम लावलेली आहे, इन्सनेशन बॉयलर आहे, CPU आहे, वायू प्रदूषणासाठी ESP सुद्धा लावलेला आहे. मग आता भीमाशंकर कारखान्याने काही लोकांचं मधल्या काळामध्ये असं म्हणणं आलं आणि म्हणणं आणल्यापेक्षा मी सहज याला सुद्धा प्रभाकर बांगर यांनीच मला परवा प्रश्न विचारला की तुम्ही शेजारच्या 39 गावातल्या 42 गावातल्या लोकांचे पैसे घेतलेले आहेत अनामत रकमा, आणि ह्या रकमा ज्या अनामत घेतलेल्या आहेत त्यांना शेअर्स का नाही देत? बरोबर आहे त्यांचं, परंतु मी त्यांना सांगितलं 2007, 7, 8, 7 आणि 8 साली याच प्रांगणामध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण एक ठराव पारित केलेला आहे आणि त्या ठरावात जो प्रस्ताव आपण जो ठराव पारित केला त्याच्यामध्ये या भागातील लोकांना शेअर्स देण्याच्या संदर्भामध्ये तो ठराव पारित करून आपण तो प्रस्ताव साखर आयुक्तांकडे दिलेला आहे. त्याच्यामध्ये कायदेशीर अडचण आपल्याला माहीत नव्हती. सगळे म्हणतात वळसे पाटील साहेब मंत्री आहेत, सहकार मंत्री आहेत, पसरवण्याचं काम काय करतात? साहेबांना तर काय शक्य आहे? अरे बाबांनो, साहेबांना शक्य आहे, पण कायद्याच्या बाहेर साहेबांना जाता येतं का? शेवटी कायदा तो कायदा आहे. मग याच्यासाठी तुम्ही म्हणाले याला सांगतो याला सांगतो याला मी सांगतो, कारण की हा प्रस्ताव आपला गेला, कुठे गेला? साखर आयुक्तांकडे गेला. पण या प्रस्तावाला घोडगंगा सहकारी साखर कारखाना, संत तुकाराम सहकारी साखर कारखाना, विघ्नहर सहकारी साखर कारखाना या साखर कारखान्यांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि तो प्रस्ताव अजूनही त्याच्यामध्ये पेंडिंग आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखाना तर हायकोर्टामध्ये गेला की विघ्नहर सहकारी साखर कारखाने हायकोर्टामध्ये जाऊन ऑर्डर आणली की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला आमच्या भागामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर्स देता येणार नाहीत, अशा पद्धतीची हायकोर्टाची ऑर्डर आहे. पण आता हे सगळं करत असताना प्रयत्न हे करण्याविषयी प्रयत्न करायचं काम चालू आहे.
सगळ्यांना माहिती आहे. फक्त मगाशी सांगितलं ना, हे भुंगेरे सोडायचे आणि लोकांना स्वतःच्या लोकप्रियतेसाठी फक्त लोकांची दिशाभूल करायची, अशा पद्धतीचा हा सगळा याच्या मागचा डाव आहे. आता मी खरं पाहायला गेलं तर नामदार वळसे पाटील साहेबांचं अभिनंदन करील. साहेबांनी आपल्या सरकारसाठी जी बरेच दिवस वीज बिलाची माफ पेंडिंग होतं वीज बिल, या सरकारने आपल्याला सगळ्यांना वीज बिल माफी दिलेली आहे. आता साहेब, आमची सगळ्यांची, मी शेतकऱ्यांकडे फिरत असताना शेतकऱ्यांची एक मागणी आहे, 7.5 हाऊस पॉवर. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, साहेब 7.5 हाऊस पॉवर दिले तुम्ही, परंतु मागणी अशी आहे का 10 हाऊस पॉवरची द्या. असंच काही काहींचं म्हणणं आहे, कमीत कमी तुम्ही जरा सरकारमध्ये असताना 10 हाऊस पॉवरसाठी जरा प्रयत्न करा, अशी आमच्या शेतकऱ्यांची सगळ्यांची मागणी आहे. दुसरं एक अभिनंदन करेल, बरेच दिवसाची आपली मागणी होती दिवसा वीज देण्याची. दिवसा वीज का द्यायची तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याकडे सगळ्यांकडं बिबट्याचा वावर खूप सुरू झालेला आहे. लोकांना रात्री रात्री हा ते बिबटे पण बंद होतील, हे रात्री अपरात्री बिबट्यांचे हल्ले होतात. हे हल्ले रोखण्यासाठी सरकारने निर्णय घेतला की आम्ही भविष्य काळामध्ये, नजीकच्या भविष्य काळामध्ये किंवा थोड्याच दिवसामध्ये सगळे तुम्हाला दिवसा वीज देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल खरं पाहायला गेलं तर आता हे आपण सगळ्यांनी पाहिलं बिबट्याचा प्रश्न. बिबट्याचा प्रश्न फार ऐरणीवर आलेला आहे. अलीकडल्या काळामध्ये बिबट्यांचा एवढा प्रसार झालेला आहे, याला आपली ज्यावेळेस ऊसाची शेती वाढलेली आहे त्यावेळेस त्यांना लपायला जागा तयार झालेली आहे. बिबट्यांचा वावर म्हणजे भविष्य काळामध्ये अशी भीती वाटते की रस्त्या रस्त्यावर कुत्र्या मांजरासारखे बिबटे फिरायला लागतील की लागतील. साहेब, याचं कारण असं आहे, या बिबट्यांचं मादीचं जे प्रमाण आहे, मादीच्या याच्यामुळे मादी वर्षामध्ये 2 वेळा पिल्लांना जन्म देते आणि त्याच्यामुळे त्याची उत्पत्ती खूप वाढलेली आहे. महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला एक पत्र पाठवलेलं आहे 2024 की याच्यामध्ये कुठेतरी कायद्यामध्ये थोडासा बदल करणं गरजेचं आहे. पण आता हे करत असताना भीमाशंकर सहकारी साखर कारखाना मागे राहिलेला नाही. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने निर्णय घेतलेला आहे की शेवटी आपण दादा असतील, साहेब असतील, आपण बैलगाड्याच्या शर्यतीत पाहिलं की काही ना काहीतरी कायदा सुरू केला का काही केलं तर ते पेटावाले किंवा बाकीचे सगळे लोक कोर्टात जातात. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला आहे, नजीकच्या उद्या किंवा परवा 2 दिवसामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून हायकोर्टामध्ये एक PIL दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या PILमध्ये नर जे आहेत त्या नरांची नसबंदी करण्याचा जो निर्णय याच्यातून काय कायद्याला असेल तर हायकोर्टाने त्यांना डायरेक्शन द्यावेत, कारण की जर असं झालं नाही तर उद्या हा प्रश्न खूप मोठा अडचणीचा ठरेल. आता आता मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगत असताना आपल्या सगळ्यांनी कारखान्याला खूप मोठं आत्तापर्यंत सहकार्य केले. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने कधीही दुजाभाव कोणाशी केला नाही. म्हणजे जरी शिरूरमधली लोकं असतील, आंबेगावमधली लोकं असतील, जुन्नरमध्ये असेल, सगळ्यांना एकसारखा भाव. साखर वाटप असेल तर सगळ्यांना एकसारखा भाव. काही लोक स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी जुन्नर आणि शिरूर असा मतभेद करायचं काम करतात आणि हे मतभेद मनभेद करण्याचं काम कृपा करून यांच्या अशा भूलथापांना बळी पडू नका, अशा पद्धतीची विनंती तुम्हाला मी करतो. कारखान्याने यावर्षी चांगलं गळीत हंगाम केलेलं आहे, परंतु पाऊस चांगला झाला आहे आणि पाऊस चांगला झाला. मी आता सहज आमचे आकडे पाहिले, गेल्या वर्षी या आपल्या परिसरामध्ये 5283 हेक्टरची लागवड झाली होती. या वर्षीची लागवड झालेली आहे ती 3693 हेक्टरची झाली आहे. आता जवळजवळ 1600 ते 1700 हेक्टरची कमी लागवड झालेली आहे. याचा धोका पुढच्या वर्षी ऊस कमी मिळण्यामध्ये होणार आहे. त्यामुळे कांद्याचे भाव वाढलेत. आता कांद्याचे भाव वाढले की सगळ्यांचं मधल्या काळात आम्हाला शेतकरी अधिकारी सांगायचे की नाही, जरा थोडासा पावसाची उघडीप झाली की मग ऊसाची लागवड सुरू होईल. आता काय झालं, 40 रुपये कांद्याचा भाव झाला. आता सगळे थोडं थोडं मी शेतकरी अधिकाऱ्यांना विचारलं की ते सांगतात जरा शेतकऱ्यांचा कल कांद्याकडे वळला आहे. हात जोडून विनंती आहे, आपला कारखाना आहे, आपल्या कारखान्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आजपर्यंत तुम्ही दिलेल्या पाठिंब्याची गरज आहे. तर अजूनही दिवस गेलेले नाहीत. भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आपल्याला जे माहीत ते द्यायला तयार आहे, पण जर तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे आणि त्याच्यासाठी ऊस लागवडीचे जे धोरण आहे त्याच्यात जास्तीत जास्त ऊस लावा अशा पद्धतीची विनंती करतो. आत्तापर्यंत कारखान्याला जे सहकार्य केले अशाच पद्धतीचं सहकार्य भविष्य काळामध्ये करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.